संजोग वाघेरे पाटील हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत 23 एप्रिलला भरणार उमेदवारी अर्ज. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तसेच महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून संजोग वाघेरे पाटील हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तत्पूर्वी आज दिनांक 19 एप्रिल रोजी त्यांना पक्षाकडून एबी फॉर्म देण्यात आला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादाने मावळ लोकसभा उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना एबी फॉर्म सुपूर्द करण्यात आला. संजोग वाघेरे पाटील यांची बुधवारी दिनांक 17 एप्रिल रोजी पत्रकार परिषद झाली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी आपण 23 एप्रिलला अर्थात हनुमान जयंतीच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे सांगितले. त्यावेळी युवासेनेचे प्रमुख आमदार आदित्य ठाकरे, काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे, शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, मनोहर भोईर आणि महाविकास आघाडीचे अन्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संजोग वाघेरे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली होती. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.